दोन हजार पंचवीस अंतिम दिवशी व्यासपीठावर उपस्थित माजी सभापती सन्माननीय विकासजी भोई साहेब आणि खास करून आगरी महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष यशुभाऊ म्हात्रे, दयानंदजी चोरगे, यशवंतजी सोवे, हनुमंतजी पाटील साहेब, पंडितजी पाटील, सोन्या पाटील साहेब, अरुणजी पाटील, भगवानजी ठाकूर साहेब, अमोलजी म्हात्रे, रमेशजी कराळे, शशिकांतजी कुलकर्णी, सगळे या आगरी महोत्सवाचे सर्व पदाधिकारी आणि खास करून या महोत्सवानिमित्त सगळ्या आगरी बांधवांना मनापासून मनपूर्वक शुभेच्छा देतोय. खास करून त्यांनी या आगरी महोत्सवाची सुरुवात केली ते विशुभाऊ म्हात्रे, त्यांचे सर्व सहकारी त्यांचं देखील अभिनंदन करतोय. सालाबादप्रमाणे मी यावर्षी देखील आपल्या आगरी महोत्सवाला आलो. गेल्या वर्षी देखील आलो होतो, परंतु गेल्या वर्षी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आलो होतो, परंतु यावेळेस आपल्या सगळ्या आगरी बांधवांच्या आणि भगिनींच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आज मी आपल्यासमोर एक खासदार म्हणून आलेलो आहे. आणि नक्कीच या खासदारकीमध्ये आपल्या सगळ्यांचा नुसता खाडीचा वाटा आहे तर सिंहाचा वाटा आहे. तर या समाजाने मला उचलून आपल्या खांद्यावर घेतलं आणि म्हणूनच आज खासदारापदी मी विराजमान झालो. त्यामुळे साहजिकच या समाजात या आयुष्यात तरी फेडता येणार नाही याची मला पूर्ण जाणीव आहे, परंतु माझे प्रयत्न नक्की असतील. म्हणून पूर्ण फेडू शकत नाही, परंतु फेडण्यासाठी प्रयत्न करणे हे कर्तव्य मी नेहमी करेल. खास करून समाजाची बांधिलकी ही कायम अखेरच्या श्वासापर्यंत ठेवेल आणि जीही कामं असतील समाजाची कामं, कारण आता मी देखील चोपन्न वर्ष झालो, लहानपणापासून बघत आलोय. आता थोड्या दिवसात आपल्यावर ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात अल्पसंख्याक व्हायची वेळ येऊ नये अशी परिस्थिती आली आहे. परंतु मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन, वर्चस्व जरी नाही ठेवता आलं, माझा नेहमीचा शब्द असतो, जरी वर्चस्व ठेवता आलं नाही तरी अस्तित्व हे कायम आपल्या सगळ्यांना जपायलाच पाहिजे आणि ठेवायलाच पाहिजे. आणि ते ठेवण्यासाठी सगळेजण एकमेकाशी बांधिलकी ठेवूया, आपुलकी ठेवूया आणि आपल्या समाजाचे प्रिया प्रेमाचे स्नेहाचे संबंध हे कायमचे. कारण मला आताच पंधरा दिवसा दहा दिवसापूर्वी आपला एक तिळगुळ सारखा सण झाला. आपण नेहमी म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आणि प्रत्येक आगरी महोत्सवात मी एवढंच सांगेन की आता आपण सगळ्यांनी गोड गोड बोलायची वेळ आलेली आहे, एकत्र होण्याची वेळ आलेली आहे. ही आपल्यासाठी नव्हे, ही काळाची गरज आहे आणि आपल्या भविष्यात येणाऱ्या मुलांची गरज आहे. आणि मला विश्वास आहे की या निमित्ताने तरी आपण सगळेजण एक समाजाचा विचार करून एकत्र येऊ. समाज पूर्णपणे सुशिक्षित कसा होईल, समाज किंवा आपली मुलं शंभर टक्के शिक्षित कशी होतील, या गोष्टीकडे आपण सगळ्यांनी आवर्जून लक्ष देऊ, एवढंच मी बोलतोय. आणि खास करून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतोय, कारण आज मी खासदार म्हणून बोलतोय त्याचं शंभर टक्के श्रेय तुमचं आहे. आणि म्हणून खास करून मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय, रजा घेतोय. धन्यवाद.